नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये प्रीतम गोठ्यात झोपलेला असतो आणि खूप रडतो. त्याची आता खूप तगमग चालू असते. आदित्य पारूला म्हणतो, प्रीतमच्या आयुष्यातून प्रिया निघून गेली ना तर प्रीतम आधीसारखं वागायला लागेल, स्वतःला उद्ध्वस्त करून घेईल. पारू, मला तिची खूप काळजी वाटते. आई आणि आबांमध्ये नक्की काय घडलं ते पण कळत नाही. पारू म्हणते, त्या डायरीत लिहिलं होतं. आदित्य म्हणतो, आपण एक बाजू ऐकली पण आईची पण काहीतरी बाजू असेल ना? पारू म्हणते, होय, दिव्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि हे पण खात्रीने सांगू शकते की आबा लय चांगले आहेत, पण प्रीतम सरांची मला पण खूप काळजी वाटते. आदित्य म्हणतो, तो आत्ता पण झोपला नसेल. इकडे प्रीतूचा खूप रागाराग चालू असतो. तो आता कूस बदलतो आणि समोर बघतो तर काय, ब्लँकेट अंगावर घेऊन कुणीतरी उभं असतं. आता प्रीतम काही बोलणार तोच तो झडप घालतो आणि प्रीतमला गायब करतो. प्रीतमला बघण्यासाठी आदित्य आणि पारू गोठ्यात येतात, पण कॉटवर मात्र कुणीच नसतं. आता दोघेही घाबरतात आणि प्रीतमला इकडे तिकडे शोधायला लागतात, पण प्रीतम मात्र कुठेच सापडत नाही. पारूचं लक्ष जातं. ती मनात म्हणते, प्रीतम सरांची चप्पल तर इथंच आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.